खोबरं चार दोन शेंगदाणे जसे पाहुणे रावळे, खोबरं चार दोन शेंगदाणे जसे पाहुणे रावळे, चवीला म्हणून ठीक, चवीला म्हणून खिचडी करा बस. मसालेदार मसालेदार कोल्हापुरी मसालेदार कोल्हापुरी कुणाची तर फिक्की मारवाडी कुणाची. मसालेदार कोणा आपण गोड म्हणून घेतली पाहिजे. जिल्ह्याची खिचडी काय बस. साजूक तुपाची धार तर अगदीच लक्झरी, साजूक तुपाची धार तर अगदीच लक्झरी, नसल्याने नाखुश व्हायचं नाही.
आहे का?
आपण केलेला आहे, कशा पद्धतीने नियोजन काय आहे,
हो, हा खिचडीचा विक्रम आहे, व्हेजिटेबल खिचडी, आणि हा एकोणीसावा वर्ल्ड रेकॉर्ड आहे. तब्बल साडेसहा हजार किलो खिचडी ही तयार केली आहे. एशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये याची नोंद झालेली आहे आणि एमजीएम कॉलेजच्या विद्यार्थ्यांबरोबर हा विक्रम केला. खूप छान वाटतंय की छत्रपती संभाजीनगरामध्ये हा विक्रम झाला.
कशी तयारी केली, त्याचं साहित्य आपण
तयारी जवळपास सात आठ दिवसापासून होती आणि प्रत्यक्ष तयारीला काल रात्री सुरुवात झाली, भाज्या वगैरे कापणं आणि तीन तास आधी खिचडी बनवायला सुरुवात केली. आणि यामध्ये जवळपास साडेपाचशे ते सहाशे किलो तांदूळ वापरण्यात गेला आहे. त्याच्यानंतर चारशे किलो डाळी आहे, तूप आहे दोनशे किलो, तेल आहे, दही आहे दोन अडीचशे किलो आणि भाज्या जवळपास सात आठशे किलो आहे. पाणी साडेतीन चार हजार लिटर आहे आणि अशी ही जवळपास साडेसहा हजाराच्या वर खिचडी तयार झाली.
कढई देखील विशेष आहे.
कढई विशेष आहे. कढईवर माझं विशेष प्रेम आहे, कारण मी कढईला माझी आई मानतो. दीड हजार किलो वजन आहे कढईचं. दहा फूट बाय दहा फूट रेडियस सर्कलमध्ये ही कढई तयार झालेली आहे आणि उचलायला कढई क्रेनच लागते आणि स्टीलची, सर्जिकल स्टीलची कढई आहे, त्याच्यामुळे पदार्थ खराब होत नाही.
आता एक नवीन विक्रम अयोध्येत होणार.
नवीन विक्रम अयोध्येत होतो आहे आणि तो विक्रम आहे बावीस जानेवारी, ज्यावेळी राम मंदिराची प्रतिष्ठापना आहे त्या दिवशी हा विक्रम आहे. आणि पाच हजार किलो मी हलवा बनवतो आहे आणि छान वाटतंय की माझ्या हातून हे काम घडलं आहे. Thank you.